नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे कॉर्नपासून मस्त भजी तयार करणार. अगदी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी लागते, टेस्टला पण खूप छान लागते आणि लहान मुलांना पण खूप आवडते. तर आपण सर्वप्रथम मी इथे एक कॉर्नचे असे बघा दाणे काढून घेतलेले आहेत, एकच घेतलेला आहे मी भुट्टा. तुम्हाला लागेल तुम्ही क्वांटिटी वाढू शकता. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं जाड मोठं याला वाटून घेऊया आपण. हे बघा, याला मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि आपण याला थोडंसं जाड आणि मोठं असं वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे याला वाटून घ्यायचं आहे आपण. जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाड आणि मोठं ठेवलं ना म्हणजे कसं दाताखाली ते दाणे आले ना की छान लागतं भाजीमध्ये. तर आता आपण काय करायचं आहे, याला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण याच्यात टाकणार आहोत हा मोठा चमचा भरून मी 1.5 चमचा बेसन पीठ टाकेल. तुम्ही तुमच्या हिशोबाने क्वांटिटी वाढवू शकता. आता माझा एकच इथे मक्याचं कणीस घेतलेलं आहे मी, त्या हिशोबाने तुम्ही बांडणीच्या हिशोबाने त्यात कमी जास्त करू शकतात. आता आपण टाकूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला तिथे मी एक मिरची घेतलेली आहे, असे बारीक तुकडे करून आपण ते टाकूया. तुम्ही मिरचीची पण क्वांटिटी वाढवू शकता. मी थोडी चटणी पण वापरणार आहे, लाल तिखट. आपण इथे टाकणार आहोत कोथिंबीर. खूप छान लागतात हे भजे, तुम्ही नक्की ट्राय करा. आपण टाकणार आहोत इथे 1 चमचा मी टाकते आहे धन्याची पावडर, पाव चमचा टाकते आहे मी इथे हळद, थोडीशी इथे टाकेल मी लाल तिखट, म्हणजे छान याला टेस्ट येते. आणि थोडंसं टाकायचं आहे इथे आपल्याला चवीपुरतं चुटकीभर हिंग. आणि एक सिक्रेट मसाला टाकणार तो आहे इथे मॅगीचा मसाला, मॅजिक मसाला, तो थोडंसं टाका म्हणजे खूपच छान टेस्ट आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करा, हे भजी खूप छान लागतात, लहान मुलांना पण खूप आवडतील. त्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये. आता ते टाकेल मी थोडीशी बडीशोप. इथे बडीशोप आहे ना मी थोडीशी अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, म्हणजे तिथे छान दाताखाली आलं ना ते छान टेस्ट लागते. आणि थोडीशी ते मी जिऱ्याची पावडर टाकते. हे बघा, अगदी मस्त लागते भजी. थोडंसं आपण टाकणार आहोत इथे ओवा. ओवा असा हातावर कुस्करून टाका तुम्ही, म्हणजे त्याची टेस्ट ना छान लागते भजीमध्ये. आता आपण हे मिक्स पूर्ण बॅटर मिक्स करून घेऊया. याच्यात लागेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाका, एकदम घोट, पण जास्त पाणीचा वापर करू नका. बघा, असं चांगलं तुम्ही मिक्स करायला, म्हणजे त्या मक्याच्या दाण्यामध्ये ना तुमचं छान बॅटर मिक्स होऊन जाईल. लागेल तुम्हाला तर तुम्ही 1-2 घोट पाणी टाकू शकतात. आता मी थोडंसं टाकेल पाणी. बघा, थोडंसं मी इथे नुसतं पाण्याचा शिपका मारणार आहे, जास्त नका टाकू तुम्ही, म्हणजे अगदी जास्त पाणी टाकलं ना मग ते बरोबर लागणार नाही भजे.
त्या मक्याच्या दाण्यांच्या याच्यावरच छान त्याला मॉइश्चर येतं आपल्या बेसनाला. तेवढंच तुम्ही बेसन पीठ टाका, जास्त पण नका टाकू, म्हणजे ना तर मक्याच्या दाण्याची चव आपल्याला लागणार नाही त्याच्यामध्ये. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग आपण याचे भजे करूया. एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजे काढूया याचे. इथे मी तेल ठेवलं गरम करत. हे बघा, सकाळी सकाळी आमच्या किचनमध्ये खूप छान ऊन येतं, त्याच्यामुळे मला दुसऱ्या कुठल्या लाईट लावायची गरज नाही पडत. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे की नाही आपण बघूया, जरा थोडंसं टाकून बघायचं. हे बघा, छान गरम झालेलं आहे तेल आपलं. आता आपण याच्यामध्ये मस्त आपल्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे असे भजे सोडू शकतात. अशा प्रकारे आपण टाकायचं आहे भजे. जास्त पण तेल तुम्ही एकदम कडक गरम करू नका, म्हणजे भजे ना वरतून मग ते शिजतात आणि आतमध्ये ना कच्चे राहतात. त्याच्यामुळे थोडंसं मीडियम गॅसवरती तुम्ही तेल पहिले गरम करून घ्या आणि मग गॅसची फ्लेम लो करून मग भजी टाका, म्हणजे भजी तुमच्या आतमध्येपर्यंत छान अगदी शिजतील आणि वरतून पण क्रिस्पी होतील. हे बघा, अशा प्रकारे आपण टाकूया. लगेच हलवायची घाई करू नका, थोड्या वेळाने मग त्याला हलवा, नाही तर मग ते काय भजी तुटू शकतात. हे बघा, आता मी त्याला पलटेल जरासं, मस्त छान दोन्ही बाजूंनी पलटून आपले क्रिस्पी भजी आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी छान लागतात हे चवीला. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलांना पण खूप आवडेल आणि तुमच्या घरातल्या मोठ्यांना पण आवडेल. आता तुम्ही याच्यामध्ये बेसन पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर, मैदा असं सुद्धा वापरू शकता. की आता मी बेसन पीठ टाकून तुम्हाला करून दाखवले, यानंतर तुम्हाला मी अजून एक रेसिपी दाखवेल कॉर्नफ्लॉवर आणि मैदा किती वापरून कसं करायचं ते. म्हणजे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल तर आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. खूपच छान लागतं हे भजे. हे बघा, आता आपल्याला दोन्ही साईडून छान क्रिस्पी होऊ द्यायचे आहे आणि आतमध्ये पण शिजू द्यायचे आहे. थोडीशी गॅसची फ्लेम आहे ना मी इथे मीडियम ठेवलेली आहे, जास्त फास्ट करू नका. आणि आपले भजे आपण छान तयार करून घेऊया. हे बघा, तयार आहे आपली भजी. किती मस्त कलर आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी वरतून बनलेली आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे पण भजे तयार करून घेऊया. आता याच्यामध्ये ना तुम्हाला कांदा वगैरे टाकायची काहीच गरज नाही, कारण आपण फक्त मक्याच्या दाण्यांचे बनवतोय ना, तर त्याची टेस्ट याच्यामध्ये आली पाहिजे, म्हणून मी याच्यामध्ये कांदा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तुम्हाला आवडेल तुम्ही टाकू शकतात, पण तुम्ही नुसते मक्याच्या दाण्यांचेच करून बघा, खूपच छान लागेल. आता अशा प्रकारे बाकीचे पण मी तळून घेते. हे बघा, छान मस्त तयार झालेले आहे. बघा किती मस्त कुरकुरीत आवाज येतोय भज्यांचा, अगदी छान क्रिस्पी आणि टेस्टी लागतात. तुम्ही पाहू शकता आतमधून अगदी मस्त क्रिस्पी आहेत. हे बघा, आला आवाज तुम्हाला, आणि मस्त आतमधून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असे आपले मस्त कॉर्नचे भजे तयार आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. हे भजे तुम्ही दहीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा चटणीसोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतेही खाऊ शकता, तरी पण छान लागतील. हे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी करता माझ्या रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि नक्की ही रेसिपी करून बघा.
Bye.